श्री swamisamarth. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांवर कृपा कशी केली, त्याला त्याच्या दुःखातून कसे मुक्त केले, त्याला त्याच्या त्रासातून कशी सुटका दिली. तर या व्हिडिओला सुरुवात करूया. आपले श्री स्वामी समर्थ महाराज जसे अंतर्ज्ञानी आहे तसेच ते कृपापालकसुद्धा आहे. आपल्या भक्तांना होणाऱ्या त्रासाचा त्रास त्यांनासुद्धा होतो. जेव्हा जेव्हा स्वामींचा भक्त हा त्रासात असतो तेव्हा तेव्हा स्वामींनासुद्धा त्या गोष्टींचा खूप त्रास होतो. अशाच आपल्या स्वामींची भक्ती अनेक लोक करायचे, मनोभावे स्वामींची सेवा ते करू लागले. अनेकांनी स्वामींच्या लीला बघितल्या, स्वामींचे चमत्कार बघितले आणि ते स्वामींचे भक्त झाले. स्वामींचे नामस्मरण ते करायला लागले. कायम स्वामींच्या मागे पुढे ते असायला लागले. अशाच सर्व सेवकांमधील एक सेवक होता स्वामींचा, भीमराव. हा जो सेवक होता त्या सेवकाला डोक्यावर भले मोठे टेंगूळ आले होते. ते टेंगूळ एवढे मोठे होते की ते जवळपास डोक्यांच्या मापाचे होते आणि त्याचा त्रास त्या भीमरावाला खूप व्हायचा. लोक त्या भीमरावाला चिडवायचे की दोन डोक्यांचा माणूस आला, दोन डोक्यांचा माणूस आला. आणि भीमरावाला जसा त्या टेंगुळाचा त्रास व्हायचा तसाच लोकांच्या चिडवण्याचा सुद्धा व्हायचा. लोक त्याला चिडवी तेव्हा तेव्हा त्याला फार वाईट होते. पण या भीमरावांची स्वामींवर फार श्रद्धा होती, भक्ती होती. भीमराव दररोज बागेत जाई, टोपली भरून फुले गोळा करी आणि ती स्वामींच्या चरणामध्ये अर्पण करीत. एकदा असंच भीमराव फुले घेऊन स्वामींच्या दर्शनास गेला तेव्हा तिथे बरीच लोक स्वामींच्या दर्शनाला आली होती. ते त्या भीमरावाला बघून दोन डोक्यांचा माणूस आला असे म्हणून चिडवू लागले. भीमरावाला ते ऐकून खूप वाईट वाटले. त्यांनी स्वामींच्या पायांवर फुले ठेवली आणि म्हणाला, महाराज माझ्यावर कृपा करा हो, मला या गोष्टीचा खूप त्रास होत आहे, माझं टेंगूळ नाहीसं करा. महाराज तेव्हा काही बोलले नाहीत, पण त्याच रात्री भीमरावाला एक स्वप्न पडले की स्वप्नात स्वामी त्याच्या टेंगुळावरून हात फिरवीत आहेत. जेव्हा भीमराव सकाळी उठला तेव्हा पाहतो तर काय, तर टेंगूळ फुटून त्याचे कातडे लोंबत होते. तो धावत स्वामींच्याकडे आला आणि त्याला त्या स्वप्नाचा अर्थ कळला. साक्षात स्वामी आपल्याजवळ बसले होते आणि त्यांनी आपल्या या त्रासातून आपल्याला मुक्तता दिली हे त्याला कळून चुकले. तो स्वामींच्या चरणात आला. स्वामींनी त्याला अंगारा दिला आणि तो भीमरावाने त्या कातड्यावर तो लावला. काही दिवसांनी ते कातडे सुकले आणि टेंगूळ पूर्णपणे नाहीसे झाले. एक प्रकारे जे व्यंग भीमरावांना होते ते व्यंग स्वामींनी दूर केले. अशा प्रकारे स्वामींच्या कृपाप्रसादाने त्याचे ते व्यंग, त्याचा तो त्रास कायमचा दूर झाला आणि भीमराव कायम स्वामींच्या चरणात राहिला, कायम स्वामींची भक्ती केली. अशा प्रकारे स्वामींनी आपल्या भक्तांना होणारा त्रास कायमचा दूर केला आणि त्याला सुखी केले. ही माहिती ही कथा तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन कथेसाठी, नवीन नवीन भक्तिविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.